श्रावण महिन्यात आपण शिवजींची पूजा करतो, मात्र शिवपूजेसोबतच सौभाग्यवती स्त्रियांनी ही पाच कामे श्रावणात नक्कीच करावीत. यामुळे घरातून दरिद्रता आणि गरिबी निघून जाते, पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते, अखंड सौभाग्य लाभते. असे मानले जाते की भगवान शिवशंकरांची पूजा शक्तीविना अपूर्ण असते आणि म्हणूनच या श्रावण महिन्यात आपण माता पार्वतीची, माता दुर्गेची पूजा नक्की करावी. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या भूलोकावरती अमृतवर्षाव होत असतो आणि म्हणूनच या महिन्यात केलेली पूजा, धार्मिक अनुष्ठाने फार सफल बनतात. सौभाग्यवती स्त्रियांनी ही पाच कामे केल्याने या स्त्रियांना अखंड सौभाग्य तर प्राप्त होतेच, मात्र घराची समृद्धी, घरामध्ये समृद्धी येते, बरकत येते. जाणून घेऊयात की ही पाच कामे नेमकी कोणती आहेत. त्यातलं पहिलं काम, श्रावण महिन्यातील मंगळवारी किंवा बुधवारी किंवा ज्या महिलांना दररोज करणे शक्य असेल त्यांनी दररोज गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा अर्पण कराव्यात. जर एकवीस दुर्वा अर्पण करणे शक्य नसेल तर चार ते पाच दुर्वासुद्धा आपण गणपतींना अर्पण करू शकतात. भगवान श्री गणेश हे प्रथमेश आहेत, देवांमध्ये प्रथम पूज्य आहेत. कोणत्याही कार्याचा आरंभ त्यांच्याशिवाय होत नाही आणि त्यांच्यासोबत रिद्धी सिद्धीसुद्धा वास करतात. आणि म्हणून घरातून दरिद्रता, गरिबी हद्दपार करण्यासाठी आपण हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने वायफळ खर्चसुद्धा होत नाहीत. चौसष्ट कलांचे अधिपती असणारे गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. जर सातत्याने घरात आजारपण असेल तर तरीसुद्धा आपण हा उपाय करू शकता. कार्य नंबर दोन, या श्रावण महिन्यामध्ये आपण माता गौरीची मनोभावे पूजा करा, माता पार्वतीची पूजा मनोभावे करा आणि पिवळ्या रंगाचे सिंदूर आपण मातेला अर्पण करा आणि हेच पिवळे सिंदूर थोडे आपले स्वतःच्या मांगेमध्ये सुद्धा भरा. जसं आपण सिंदूर लावतो त्याच प्रकारचे त्या प्रकारे आपण थोडा हा पिवळा सिंदूर आपल्या मांगमध्ये भरा. यामुळे वैवाहिक जीवन सुखी बनते, पतीला दीर्घायुष्य लाभते. माता गौरीच्या आशीर्वादाने अखंड सौभाग्याचे वरदान सुद्धा आपल्याला प्राप्त होते. काम नंबर तीन, या श्रावण महिन्यात ब्रह्ममुहूर्तावर उठण्याची आपण स्वतःला सवय लावा आणि जी देवपूजा आहे आपली ती ती सूर्य उगवण्यापूर्वी होईल याची काळजी घ्या. मन प्रसन्न ठेवा, यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. ज्या प्रकारे मातेचे रूप आहे अगदी त्या समान आपण सुंदर दिसण्यासाठी प्रयत्न करा. यामुळे घरातील वातावरण सुखद बनते, सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. उपाय नंबर चार, या श्रावण महिन्यात आपण सौभाग्याचं जे लेणं आहे, सौभाग्य अलंकार माता गौरीला अर्पण करा आणि यासाठी शिवरात्रीचा दिवस किंवा प्रदोष, ज्या दिवशी प्रदोष आहे त्याची आपण निवड करा. सोबतच आपल्यापेक्षा वयाने ज्येष्ठ असणाऱ्या महिलेला आपण हे सौभाग्याचं लेणं द्या. जी महिला सौभाग्यवती असेल तिला आपण नक्कीच द्या.
त्या महिलेचे आपण पदस्पर्श करायचा आहे, पाया पडायचे आहे. पाया पडताना आपल्या पदराने किंवा जर तुम्ही ओढणी घेतात तर त्या ओढणीच्या टोकाने त्या ज्येष्ठ महिलेच्या अंगठ्यांना स्पर्श करा आणि त्या महिलेला आपल्या डोक्यावरती हात ठेवून आशीर्वाद देण्यास सांगा. यामुळे अखंड सौभाग्याचे वरदान प्राप्त होते. आणि पाचवी आणि शेवटची गोष्ट म्हणजे ती सांगण्यापूर्वी आपल्याला छोटीशी नम्र विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. कमेंट्समध्ये ओम नमो नारायणा तसेच आपल्या आवडीच्या देवतेचे नाव लिहायला विसरू नका. आणि आपण जर या आपल्या Marathi Bhakti परिवार चॅनलला सबस्क्राईब केले तर आपल्याला जे येणारे व्हिडिओ आहेत ते आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील, जेणेकरून आपल्याला देखील सर्व माहिती प्राप्त होईल. तर सौभाग्यवती स्त्रियांनी श्रावण महिन्यातील करायचे पाचवे आणि अंतिम कार्य म्हणजे हिरव्या रंगाच्या बांगड्या परिधान करणे. होय, हिरवा रंग हा सौभाग्याचे समृद्धीचे प्रतीक आहे आणि म्हणून सौभाग्यवती स्त्रियांनी या श्रावण महिन्यात आपल्या हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या नक्कीच परिधान कराव्यात. सोबतच त्या मेहंदी देखील आपल्या हातावरती काढू शकतात. अशा प्रकारे आपल्याला या श्रावण महिन्यात पाच कार्य नक्की करावीत आणि माता पार्वतीचा, माता गौरीचा कृपाशीर्वाद आपल्यावरती आणि आपल्या कुटुंबावरती प्राप्त करून घ्यावा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटाय लवकरच श्रावण महिन्यातील दुसरे उपाय घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.